आशिया खंडातील नंबर एकचे श्रीमंत उद्योगपती गौतम अदानी यांनी स्वातंत्र्य दिनी साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील होत्या. मात्र गौतम अदानींचे साई दर्शन या बातमीपेक्षा माजी खासदार सुजय विखे यांनी अदानींच्या गाडीचं केलेलं सारथ्य या बातमीची चांगली चर्चा झाली. राज्यासह जिल्ह्यातही या बातमीने हेडलाईन घेतली. तसं सुजय विखे हेच मोठे प्रस्थ आहे. शिर्डीला कितीही मोठा व्ही आय पी किंवा व्ही व्ही आय पी आला तरी ते फारसे कुणाच्या आदरातिथ्याला दिसत नाहीत. मात्र गौतम अदानींच्या आदरातिथ्याला सुजय विखे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. शिवाय त्यांनी स्वतः त्यांच्या गाडीचं सारथ्यही केलं आणि विखेंनी त्यांना प्रवरानगरला नेलं. ही बातमी आजही चर्चेत आहे. आता ही चर्चा व त्या चर्चेमागील चर्चा नेमकी काय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, उद्योगपती गौतम अदानींनी गुरुवारी शिर्डीत साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांच्या समाधीवर फुलांसह पांढरी शाल अर्पण केली. त्यानंतर गौतम अदानी यांनी पत्नीसह द्वारकामाई तसंच गुरुस्थानला भेट देत दर्शन घेतलं. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते साईबाबांची पिवळ्या रंगाची शाल, पांढऱ्या रंगाची साई मूर्ती देऊन या दोघांचाही सत्कार करण्यात आला. दर्शन घेतल्यानंतर गौतम अदानी यांच्यासह त्यांची पत्नी मंदिराच्या व्ही आय पी प्रवेशद्वार क्रमांक दोन मधून बाहेर पडले. त्यावेळी त्यांची गाडी माजी खासदार सुजय विखे यांनी चालवली. त्यानंतर अदानी यांचा ताफा माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या निवासस्थानी रवाना झाला. विखेंनी अदानी कुटुंबासोबत साधारणतः अर्धा दिवस घातला. आता विखेंचा स्वभाव जर पाहिला तर विखे एवढा वेळ कुणालाच देत नाहीत, विशेषतः साई दर्शनासाठी आलेल्या व्ही आय पींना तर नक्कीच नाही. हा आता एखादा अपवाद त्याला असेलही, पण विखे आदरातिथ्य करण्यापासून त्यांना थेट स्वतःच्या घरी नेण्यापर्यंत कोणत्याही व्ही आय पीची एवढी बरदास्त ठेवताना ते दिसले नाहीत. अदानींबाबत मात्र विखे अगदी कौटुंबिक सख्य जपताना दिसले. तसा विचार केला तर विखे कुटुंबाचा दबदबा भारतभर आहे. अदानींसोबतही त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध पूर्वीपासून आहेत. मात्र गुरुवारी विखेंनी स्वतः अदानींची गाडी चालवली आणि चर्चा वाढल्या. विखेंनी असे का केलं असावं या प्रश्नाची उत्तरं जो तो सध्या शोधू लागलाय. ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे या प्रश्नाचं कार्यकर्त्यांनी सकारात्मक तर विरोधकांनी नकारात्मक उत्तर शोधलं.
या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल तर आपल्याला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जावं लागेल. या दिवशी सावळी विहीर येथील एम I D सीला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली होती. शेती महामंडळाच्या पाचशे दोन एकर जागेवर महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची नवी वसाहत निर्माण करण्यास हिरवा कंदील मिळाला होता. आता या बातमीला साधारण आठ नऊ महिने झालेत. मात्र तेव्हापासून या एम I D सीच्या श्रेयावरून राहता व कोपरगाव तालुक्यातील वातावरण तापलंय. राहता तालुक्यातील रोजगार निर्मितीला चालना मिळण्यासाठी आपल्या पाठपुराव्यानंतर ही एम I D C मंजूर झाल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यावेळी दिली होती. मात्र त्यानंतर लगेचच संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी कागदपत्रांच्या पुराव्यासह ही एम I D C आपलाच पाठपुराव्याने झाली असं सांगितलं. विखे कोल्हेंमध्ये श्रेयवाद रंगल्यानंतर कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी देखील यात उडी घेतली होती. हा जो काही श्रेयवाद रंगला, हा श्रेयवाद रंगल्याच्या गोष्टीला आता नऊ महिने होत आलेत. मग आता हा विषय का? तर याचं कारण आहे आगामी विधानसभा निवडणूक. कारण कोपरगाव व राहता तालुक्यातील यंदाची विधानसभेची निवडणूक ही एम I D सीच्या मुद्द्यांभोवती फिरण्याची शक्यता आहे. मग निवडणुकीपूर्वी जर गौतम अदानीसारख्या मोठ्या उद्योगपतीनं इथे उद्योग उभारण्याची घोषणा केली तर तो येथील सत्ताधाऱ्यांसाठी सर्वात मोठा प्लस पॉईंट ठरणार आहे. जर अदानी या एम I D सीत आले तर इतर उद्योजकही येथे नक्कीच येतील. त्यामुळेच कदाचित सुजय विखेंनी अदानींच्या शिर्डी दर्शनात आपले जुने स्नेहसंबंध नव्याने फुलवले असावेत. सुजय विखे हे दूरदृष्टीचे नेते आहेत. अभ्यासू व हुशार असल्याने त्यांचे देशभरातील सर्व उद्योगपतींशी अगदी सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळेच विखे हे अदानी दाम्पत्याचे आदरातिथ्य करणारच होते. मात्र तरीही या भेटीत एम I D सीच्या मुद्द्यावर चर्चा झाली असावी अशी शक्यता बांधता येऊ शकते. आणि जर खरंच असं झालं तर या दोन्ही तालुक्यासाठी ती नक्कीच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.